सगळ्यांनी व्यवस्थित आणि देशाची लोकसभा टिकवण्याच्यासाठी कसं करायला तयार असले तुम्ही बंद बघितले आजचा हा मोर्चा 私はそれを見つけた。私はそれを見つけた。私はそれを見つけた。私はそれを見つけた。 आणि काळा काळागोला आणि त्याचा परिसर तिचे मावसे एक प्रकारचा इतिहास निर्माण करणं हे मावसे होते आणि त्यानंतर आज तुम्ही सगळ्यांनी जी जबरदस्त एकजूट दाखवली त्यातून संयुक्त महाराष्ट्र याची जी चळवळ होती त्याची आठवण होती आज एक महत्वाचा विषय आपण आजार घेतो आपण स्वतःसाठी काही मागत नाही आपण एवढंच म्हणतो

जे काही फकार झाले त्यामुळं सामान्य माणसात संसदीय लोकशाही यावरचा विश्वास याला धक्का बसतो आज अनेक ठिकाणी लोक अस्वस्थ आहेत असं या ठिकाणी उत्सव जाणकर सोलापूर तिथे आमदारांनी त्यांचा अनुभव तुम्हाला सगळ्यांच्या समोर सांगितला त्याचं फर्च होत की सत्तेचा गैरवापर सरकारनं केला जातो आणि याला तोंड द्यावं लागेल राजकीय मतभेद असू शकतात নি সংঘৰ চিৰ আমাৰ এই মতাছ অধিকাৰ লোকশা হা অধিকাৰ দৰ্শন কৰ্ত দৃষ্টিকো আপোন आज या ठिकाणी निर्धार केला पाहिजे काही ठिकाणी काही लोकांनी तक्रारी केल्या काही ठिकाणी चांगलं आलं की बनावट आधार कार्ड हे मिळत माहिती कलेक्शनासाठीच सिद्ध करून द्या हे आव्हान आलं जेव्हा दाखवला आणि हे दाखवून हा आरोप सिद्ध ज्यांनी केला त्याच्यावर गुन्हा दाखल केला खोचा जे आहे ते सांगण्याचा सा, सिद्ध करण्याचा सा, फोयचा कुणी केला तर त्याच्यावर गुन्हे दाखल होतात याचा अर्थ हे शासन या सगळ्याला संरक्षण द्यायचं पासपरा करच आणि त्यामुळं तुमची माझी ही जबाबदारी आहे काही करा पण आम्ही हा मतदानाची कडू फालणारी चोरी आहे ती चोरी आम्ही थांबवणार आज या ठिकाणी इथून जाताना आपल्याला आज निकाल घ्यायचा आहे आम्ही अनेक पक्ष पक्षात आहोत विचारधारा वेगळी आहे कधी मजबी असतात पण आज देशाची संसदीय लोकशाही ही शिकवायची असते मताचा अधिकार हा शिकवायचा असते तर तुम्हाला मला एक व्हावं लागेल मी सात खात्री देतो आज व्यासपीठावर असलेले सगळे नेते आणि सरकारी या सगळ्यांच्या वतीनं आम्ही असा हा निकाल घेतला काय परची किंमत देऊ पण ही चोरी थांबू आणि या देशाची लोकशाही तिकड कशी याची खबरदारी घेऊ एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय जय महाराष्ट्र